अचानकपणे काळ्या रिबीन बनवण्या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.
त्यांनी जो निकाल दिलेला आहे तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या दबावाखाली दिलेला आहे, म्हणून राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करून म्हणून आम्ही काळी रिबीन बांधून त्यांचा जाहीर निषेध करतोय.
या भारतीय जनता पार्टी सरकारचं करायचं काय? अरे या भारतीय जनता पार्टी सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय?
मुर्दाबाद मुर्दाबाद.
राहुल नार्वेकर मुर्दाबाद.
या राहुल नार्वेकरचं करायचं काय? जय भवानी.
या राहुल नार्वेकरचं करायचं काय? जय भवानी. हिंदू उद्धव साहेब आप आगे बढ़ो.
या लोकशाहीची आज हत्या करण्यात आलेली आहे. त्या लोकशाहीच्या हत्येला उद्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अचानकपणे काळ्या रिबीन बनवण्या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.
आज 10 तारखेला शिवसेना कोणाची यावरती निर्णय होणार होता आणि आम्हाला तो अपेक्षितच होता, कारण जो निर्णय देणारा जो राहुल नार्वेकर हा स्वतःच 10 पक्ष चेंज करून हा त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं चांगल्या निर्णयाची अपेक्षा नव्हतीच, परंतु संविधानानं जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या विरोधात हा निर्णय गेलेला आहे. तसं पाहिलं तर सर्व लहान मुलाला जरी विचारलं, मोठमोठ्या पत्रकारांना विचारलं किंवा वकिलांना विचारलं तर सर्वांचं म्हणणं एकच आहे की शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. परंतु हे राहुल नार्वेकर हे मिंदेगट आणि मोदी शहाच्या इशाऱ्यावर चालणारे हे नार्वेकर यांनी अपेक्षित नसलेला निर्णय हा आमच्या विरोधात दिलेला आहे. तरी काही हरकत नाही, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन हा निर्णय आमच्या बाजूने 100% लागणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच आहे. जनतेच्या अदालतमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी लोक आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत 2024च्या निवडणुकीमध्ये जनता यांना त्यांचा धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे तो निकाल आम्हाला नामान्य आहे. त्यांनी जो निकाल दिलेला आहे तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या दबावाखाली दिलेला आहे, म्हणून राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करून म्हणून आम्ही काळी रिबीन बांधून त्यांचा जाहीर निषेध करतोय.
आज ज्या राहुल नार्वेकरने जो निर्णय दिलेला आहे शिंदे सेनेकडून, त्याच्यावरती एकच सांगतो, हा निर्णय आम्हाला अमान्य आहे आणि जनताच शिंदे सरकारला निर्णय देईल. येणाऱ्या 2024मध्ये जे विधानसभा इलेक्शन होईल, लोकसभा इलेक्शन होईल, त्याच्यामध्ये जनता निर्णय देणार आणि जनता त्यांना धडा शिकवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा मुख्य लढा शिवसेना कोणाची, तर या बाबतीमध्ये आम्ही शिवसैनिक म्हणून सांगू इच्छितो की शिवसेना कोणाची हे संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देश आणि परदेशापर्यंत माहीत आहे की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 66 साली त्यांनी स्थापन केलेली ही शिवसेना आहे. त्यामुळे नार्वेकर काय म्हणतात आणि शिंदे काय म्हणतात किंवा भारतीय जनता पार्टी काय म्हणते, हे संपूर्ण संविधानाच्या विरोधी यांचे सर्व षडयंत्र सुरू आहे. कारण त्यांना लोकशाही नको आहे, संविधान नको आहे, म्हणून हा सर्व प्रकारचा खेळ त्यांनी आरंभला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.